आपण सांगोला पॉलिटिक्स हे युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या त्याच्या घडामोडी काही क्षणात जाणून घेऊ जा। मी विनोद घोगे पोलीस निरीक्षक सांगोला पॉलिटिशियन माझं आपल्या सांगोला तालुकावासियांना सर्व जनतेना माझं आव्हान आहे की सर्वांनी कायदा आणि सुविस्थेचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे जर कोणी कायदा हातात घेत असतील तर त्याबद्दल कुणाची काही केली जाणार नाही योग्य लोकांना न्याय आमच्या आम ठिकून मिळा मिळालं जाईल आणि त्याचप्रमाणे जे कोणी गुंड समजत असतील किंवा स्वतःला मोठं समजत असतील तर ह्या गोष्टी आम्ही खपवून घेतल्या जाणार नाहीत त्याला योग्य ते शासन कायदेशीर कारवाई के त्याच्यावर केली जाईल त्याचप्रमाणे रहदारीचा विषय आहे मुलं अलीकडं फास्ट झालेले आहेत मुलांना मुला जी मुईकल आहेत टू व्हीलर आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर जात असताना त्याला हेल्मेटचा वापर केला पाहिजे त्याचप्रमाणे गाडी हे सर्व पार्सिंग आहे कारण बघणं महत्त्वाचं आहे त्याचबरोबर जाग्रस्ते जात असताना फास्ट न जाता सावकाश गेलं पाहिजे सावकाश गेल्यामुळं तुम्ही सुरक्षित बाहेर जाताना तसंच बाहेर रिटर्न सुरक्षित घराकडे आलं येणं महत्त्वाचं आहे कारण आज अपघात प्रमुख तो आहे अपघात खूप होत आहेत तरी हे अपघात न होऊ नये म्हणून सर्वांनी घेणं महत्त्वाचं आहे प्रत्येक मोटरदारांनी मोटरचालकांनी काळजीने महत्त्वाचं आहे हृदयाच्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे शहरामध्ये पार्किंग करत असताना एका लाईनमध्ये कडेला पार्किंग करणं महत्त्वाचं आहे रहदारीला अडथळा होईल प्रकारे कोणी पार्किंग करणार नाही त्याचप्रमाणे जे हाकर्स लोकं बसलेले आहेत रस्त्यावरती त्याच्यावरसुद्धा कारवाई केली जाईल कोणीसुद्धा नियमांचं पालन मोडणार नाही सर्वांनी नियमांचं पालन करावं असे आम्हाला सर्वांना आव्हान आहे त्याचप्रमाणे जे लोक गावामध्ये राहतात वागतात त्यांनी आपले जे मोटरसायकल्स आहेत मोटरसायकलला फोर लॉक फोर व्हीलर लॉक मिळत असतं फोर लॉक फोर क्लॉक तर ते फोर क्लॉक लावणं महत्वाचं आहे त्यामुळं आपल्या मोटरसायकल कमी होईल आणि आपले वाहन सु चांगल्या प्रकारे राहीलो तुम्ही सांगितलं त्याचबरोबर आपले सांगोळा फोर्टच्या अंडरमध्ये चार आउटपोस्ट आहेत त्यापैकी महूद नाजरे कोळा आणि घेड या ठिकाणी आम्ही आता महू असतो त्यामध्ये पोलीस आहेत पोळा नादरे आणि घेड या ठिकाणी आमचे पोलीस असणार आहेत त्या ठिकाणी चौकीची परिस्थिती जरा व्यवस्थित नसल्यामुळं आम्ही सध्या ते दुरुस्त करून त्या ठिकाणी आम्ही पोलीस फोर्स ठेवणार आहेत आमचा कर्मचारी आमचा स्टाफ त्या ठिकाणी राहून लोकांच्या तक्रारांचं समस्यांचा करण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि आमच्या हातून चांगल्या ह्या चांगलं काम करण्याचा प्रयत्न राहणार आहे म्हणजे इथून पुढे सांगत याची काही गरज नाही त्या आउटपोस्ट प्रश्न सुट्टी त्यामध्ये तुमच्या ज्या तक्रारी आहेत बऱ्यापैकी निर निराकरण होईल त्यांचं समुपदेशन होईल आपण सांगूला पॉलिटिक्स हे युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामुळे काही क्षणात जाणून घ्या